एवढा मेकअप करायचा, एवढा आयलाइनर लावायचं, मग ते काढायचं कसं? कारण की आपण फेसवरती पूर्ण मेकअप असतो, करायला काही वाटत नाही, पण काढताना निघतच नाही, तर मग काय करायचं? तर खूप जणांच्या अशा कमेंट्स होत्या की तुम्ही एवढा मेकअप वगैरे करता, पण मेकअप रिमूव्ह कसा करता? हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमच्या सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप सारं स्वागत. तर आज मी एक खूप छान असा खूप सुंदर असा टॉपिक घेऊन आलेले आहे, कारण की प्रत्येकाला मेकअप करायला खूप आवडतो. पर्सनली मला मेकअप करायला पण खूप आवडतो. तुम्ही बघत असाल की माझ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये माझे जास्त करून मेकअपचे वगैरे व्हिडिओज असतात, कारण की मला मेकअप करायला खूप आवडतो. पण मेकअप केला तर मेकअप नंतर काढायचा कसा, मेकअप रिमूव्ह कसा करायचा, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. कारण की मेकअप काढायला गेला तर निघतच नाही का, आणि जे वॉटरप्रूफ मेकअप असतात ते तर लवकर निघतच नाहीत. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर मेन म्हणजे मी आज पूर्ण मेकअप नाही केलेला, मी फक्त आय मेकअप केलेला आहे आणि ते पण ब्रॉड आयलाइनर किंवा काजळ लावलेला आहे. तर लावलं तर आहे, पण आता काढायचं कसं तर तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप सोप्या पद्धतीत, टेन्शन घ्यायची गरज नाही. तर काय करायचं आहे आपल्याला, मार्केटमधनं कोणतं मेकअप रिमूव्हर वगैरे काही आणायची गरज नाही. तर प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असणारं म्हणजे कोकोनट ऑइल तुम्ही खूप छान आहे. आणि मेन म्हणजे ह्यानी ज्यात कोणते केमिकल्स नसल्यामुळं आपल्या स्किनवरती साईड इफेक्ट पण अजिबात होत नाही. तर काय करायचं आहे, एक अर्धा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, कारण की आपल्या फेसवरती रॅशेस वगैरे पडू नये त्याच्यासाठी मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कोकोनट ऑइल घ्यायचं आहे. बघू शकता अगदी आपल्याला दोन ते तीन ड्रॉप ऑइल घ्यायचं आहे. बघू शकता माझ्या डोळ्यावरती आयलाइनर किती जाड अप्लाय केलेलं आहे. आणि काय होतं, डायरेक्ट जर आपण फेस धुतला की ते आयलाइनर आहे ते पूर्ण आपल्या आय सर्कलसारखं पूर्ण आपल्या डोळ्याच्या खाली पसरू शकतं आणि तसं अजिबात निघत नाही. तुम्ही किती पण फेसवॉश वापरा किंवा किती पण सोपनी दोन तीन वेळेस फेस धुवा तरी पण अजिबात निघत नाही. आणि परत आपल्या चेहऱ्यावरती काळा काळं दिसतं, म्हणजे पूर्ण डोळ्याच्या भोवताली काळं दिसतं, जास्त करून आयलाइनर लावलेलं असेल तेव्हा. तर काय करायचं आहे बघू शकता मी अगदी दोन तीन थेंब ऑइल घेतलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला पुसून काढायचं आहे. आपण जर हे असं रिमूव्ह केलं ना तर आपल्याला फेस धुवायची पण गरज नाही लागणार. बघू शकता फक्त मी दोनदा तीनदा हलक्या हाताने फिरवलं आहे. बघू शकता ह्या डोळ्यामध्ये आणि ह्या डोळ्यामध्ये असं वाटणार पण नाही की मी ह्याच्यावरती आयलाइनर किंवा काजळ अप्लाय केलेलं आहे.
आणि परत आपल्याला फेस धुवायची पण गरज नाही लागत. किती पण मेकअप असो, तुम्ही फुल मेकअप केलेला असेल किंवा खूप सारं फाउंडेशन वगैरे अप्लाय केलेलं असेल तर ते पण आपण असं दोन मिनटात मेकअप रिमूव्ह करू शकतो फक्त कोकोनट ऑइलने. तर आता मी एका डोळ्याचं काढून घेतलेलं आहे मेकअप, आता आपल्याला दुसऱ्या काढायचा आहे. तर मी थोडासा तो कपडा एका साईडने घेतलेला आहे आणि आता दुसऱ्या साईडनी पुसून घेते, कारण की हेच काळं परत ह्या डोळ्याला लागू नाही म्हणून. तुम्ही जर डायरेक्ट जर पाण्याने धुतलं ना तर अजिबात निघत नाही काजळ वगैरे आणि I eyeliner तर निघतच नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला खूप सोपी ट्रिक आहे ही. तर आपण असा मेकअप रिमूव्ह करू शकतो. बघू शकता अगदी दोन मिनिटात आयलायनर आणि काजळ पण खूप डार्क लावलेलं होतं मी, तर ते पण खूप छान असं रिमूव्ह झालेलं आहे. आता मला फेस धुवायची पण गरज नाही, कारण मी फक्त आय मेकअप केला त्याच्यामुळे मला आता मला फेस धुवायची पण गरज नाही. तर आपल्याला म्हणजे असं कुठं बाहेर वगैरे गेलेलो असेल आपण तर आपल्याला तिथं पण खूप सारे म्हणजे कुठं कुठं पाण्याचा प्रॉब्लेम असतो, फेस कसा धुवायचा काय करायचं. आता आपण एखादी पर्समध्ये छोटी बॉटल वगैरे ठेवली, कधी पण आपण मेकअप वगैरे केला तर अगदी आपण दोन मिनिटात बसून छान असा मेकअप रिमूव्ह करू शकतो. बघू शकता पूर्ण निघलेला आहे. आता मला तोंड धुवायची पण गरज नाही. इतकं छान दोन मिनिटात म्हणजे इतका सुंदर मेकअप रिमूव्ह झालेला आहे, फेस एकदम क्लीन झालाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मी असेच खूप छान छान नवीन नवीन ट्रिक्सचे व्हिडिओ वगैरे घेऊन येत असते माझ्या चॅनलवरती. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि मी मेन म्हणजे खूप साऱ्या हेअरस्टाईल मेकअप ट्युटोरियलचे व्हिडिओ माझे येत असतात, तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा.